बोदगाव सरपंचपदी सौ संगीता प्रभाकर पाटील यांची बिनविरोध निवड. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील बोदगाव येथील सरपंच अविनाश पाटील यांचा कार्यकाळ संपल्याने विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये आज दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 ते 2 दरम्यान सरपंच पदाच्या सर्वसाधारण पदासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळेस अध्यासी अधिकारी म्हणून मंडळ अधिकारी समाधान शिंदे हे अध्यासी अधिकारी म्हणून त्यांच्या अध्यक्षतेखाली सदर सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळेस सरपंच पदासाठी सौ संगीता प्रभाकर पाटील यांचा अर्ज नामनिर्देशित पत्र दाखल करण्यात आले. यावेळेस त्यांना सूचक म्हणून सौ ललिता भागवत पाटील हे होते. तर सौ संगीता प्रभाकर पाटील यांचा सरपंच पदासाठी एकमेव अर्ज आल्याने अध्यासी अधिकारी समाधान शिंदे यांनी सदर सरपंच पदासाठी सौ संगीता प्रभाकर पाटील यांचा एकमेव अर्ज आल्याने गणपूर्ती पूर्ण झाल्याने सदर सरपंच पदासाठी सौ संगीता प्रभाकर पाटील यांची बिनविरोध निवड झाल्याचे घोषित केले. या निवडीसाठी तलाठी अतुल टर्ले, ग्रामसेविका नलिनी मोरे यांनी देखील या ठिकाणी सहकार्य केले. तर यावेळेस ग्रामपंचायत बोदगाव येथील उपसरपंच सौ प्रतिभा सुपडू पाटील, ग्रामपंचायत सदस्य भारती रावसाहेब पाटील, ललिता भागवत पाटील, दगडू वाल्मिक सरदार, मालजी ओंकार भील आदी सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. तर त्याचबरोबर गावातील प्रतिष्ठित व्यक्ती प्रभाकर पाटील, आर.जी. पाटील, भागवत पाटील, सुपडू पाटील, भगवान पाटील, प्रवीण पाटील, प्रशांत पाटील, सुरेश पाटील, प्रल्हाद पाटील आदी सर्व ग्रामस्थ देखील या ठिकाणी उपस्थित होते. तर येत्या काळात बोदगाव गावाचा विकास करण्यासाठी मी कायम कार्यतत्पर राहील असा विश्वास या ठिकाणी नवनिर्वाचित सरपंच सौ संगीता पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
माशे तहसीलदार धुळे ग्रामीण यांच्याकडील आदेश क्रमांक ग्राप कावी 151/2024 दिनांक 12/8/2024 अन्वये ग्रामपंचायत बोदगाव ताजी धुळे येथील सर्वसाधारण सरपंच पदासाठी विशेष सभेसाठी माजी म्हणजे समाधान चंद्रकांत शिंदे, मंडळाधिकारी शिरूर ताजी धुळे, अध्यासी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सदर आदेशान्वये ग्रामपंचायत बोदगाव ताजी धुळे ग्रामपंचायतीची विशेष सभा सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी तसेच सरपंचपद सर्वसाधारण असल्याने ग्रामपंचायत अधिनियम कलम 2(1), 33(1) व 30(2) अन्वये माझ्या सहीनिशी 15/8/2024 रोजी सदर ग्रामपंचायत बोदगाव नेमणूक झालेल्या सात सदस्यांना दिनांक 22/8/2024 रोजी दुपारी ठीक 14 वाजता घेण्यात येणाऱ्या विशेष सभेची नोटीस तलाठी बोदगाव श्री अतुल टर्ले यांच्यामार्फत बजावण्यात आली आहे. सदर नोटिशीवर सर्वसाधारण सदस्यांना मुदतीत तलाठी बोदगाव यांनी बजावल्याबाबतचा अहवाल 21/8/2024 रोजी दिलेला आहे.
त्यानुसार बोदगाव ग्रामपंचायत कार्यालयात आज दिनांक 22/8/2024 रोजी ठीक 14 वाजता खालीलप्रमाणे सदस्य हजर आहेत: पालजी ओंकार पाटील, ललिता भागवत पाटील, संगीता प्रभाकर पाटील, अविनाश आनंदराव पाटील, भारती रावसाहेब, सरदार दगडू वाल्मिक पाटील, प्रतिभा सुकडू. वरीलपैकी सात सदस्य ठीक 14 वाजता ग्रामपंचायत कार्यालय बोदगाव येथे हजर होते. ग्रामपंचायत सरपंचाच्या निवडणुकीसाठी नियम 164/11 नुसार गणपूर्ती होत असल्याने मी समाधान चंद्रकांत शिंदे, मंडळाधिकारी तथा अध्यासी अधिकारी, ग्रामपंचायत बोदगाव, सरपंच पदासाठी निवडणूक प्रक्रिया सुरू करत आहे. सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी श्रीमती संगीता प्रभाकर पाटील यांनी ठीक 11 वाजून 55 वाजता नामनिर्देशन पत्र दाखल केले. त्या नामनिर्देशन पत्रावर श्रीमती ललिता भागवत पाटील यांनी सूचक म्हणून स्वाक्षरी केली आहे. सदर नामनिर्देशन पत्राची छाननी केली असता वैध असल्याने सदर नामनिर्देशन पत्र मंजूर करण्यात आले. तसेच बोदगाव ग्रामपंचायतच्या सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी श्रीमती संगीता प्रभाकर पाटील यांचे एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने व मुदतीत दुसरे नामनिर्देशन पत्र दाखल न झाल्याने मी समाधान चंद्रकांत शिंदे, अध्यासी अधिकारी, मंडळ अधिकारी शिरूर, श्रीमती संगीता प्रभाकर पाटील हे बोदगाव ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून बिनविरोध निवडून आल्याचे जाहीर करतो. धन्यवाद.
काय करायचं हे त्यापासून.
आज आमच्या बोदगाव गावाची फेर निवडणूक, सरपंच फेर निवडणूक झाली. ती सुरुवातीला 2020मध्ये झालेली, पण आज नवनिर्वाचित सरपंच फेर निवडणूक झाली. याच्या आधी अविनाश पाटील हे सरपंच म्हणून कामकाज पाहत होते. आज मंडळाधिकारी समाधान चंद्रकांत शिंदे आणि तलाठी टर्ले आप्पा आणि ग्रामसेविका मॅडम नलिनी नलिनी मोरे आणि आमची पूर्ण सात सदस्यांची टीम, आम्ही सर्वानुमते आजचे नवनिर्वाचित सरपंच सौ संगीता प्रभाकर पाटील यांची आम्ही आनंदाने सरपंच निवडणूक केली आणि त्याला बिनविरोध केली. आमचा सर्वांचा पाठिंबा ताईंना आहे आणि त्यांनी याच्यापुढे सर्व सरपंच पदाचं कामकाज पाहावं अशी मी त्यांना विनंती करते. त्यांनी गावाचा विकास करावा, वणी आणि बोदगाव ह्या दोघं गावांचा विकास करावा, त्यासाठी आम्हा सगळ्यांच्या त्यांना शुभेच्छा.